तुमची केस कोर्टात सुरू आहे का? हो, आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी सपना, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर वळूया विषयावर. तारीख मिळते पण निकाल लागत नाही. वकील मिळाले पण वकील काही स्पष्ट सांगत नाही. पैसे घातले, वेळ घातला तरीही हातात काही लागत नाही. हे सगळं मी समजू शकते, कारण court म्हणजे फक्त कायद्याचा विषय नाही, तर माणसाच्या भावना, माणसाचं आयुष्य, माणसाची स्वप्न या सगळ्यांचा विषय आहे. तर कोर्टाचं नेमकं काम तरी काय असतं? बघा, court म्हणजे काही दुकान नाही जिथं आपण गेलो आणि ताबडतोब माल मिळाला. इथे दोन बाजू असतात. तुमचं एक म्हणणं, दुसऱ्यांचं दुसरं म्हणणं. जज साहेब किंवा मॅडम यांना सगळं तपासावं लागतं. पुरावे पाहावे लागतात, साक्ष ऐकावी लागते, कायदे तपासावे लागतात. आणि हो, कोर्टामध्ये हजारो केस चालू असतात. म्हणजे तुमची एक केस असते पण कोर्टाकडे हजारो केसेस असतात. तर या सर्वांना उशीर का होतो? आता विचार करा, एखादं साधं घरगुती भांडण मिटवायला किती वेळ लागतो? तर कोर्टात तर पुरावे, साक्षीदार, कायदे सगळं व्यवस्थित पाहिलं जातं. यात वकिलांचा स्ट्राईक असतो, सुट्ट्या असतात, काही वेळा सरकारी कागदपत्र तयार होत नाहीत, त्यामुळे तारखा मागे मागे जातात. तुम्ही काय करायला हवं? वकिलाशी नीट संपर्कात राहायचं. दर पंधरा दिवसांनी एक फोन करून विचारपूस करायची. कोर्टाच्या नोटीस वाचून समजून घ्यायच्या. तुमच्या लेवलला जितकं रिसर्च करता येईल तितकी करा आणि माहिती घ्या. सर्व कागदपत्रांचे झेरॉक्स ठेवायचे, ओरिजिनल घरीच सुरक्षित असू द्या. तारीख कुठे आहे, केव्हा आहे याची स्वतःही नोंद ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धीर धरायचा, कारण न्याय मिळायला थोडा वेळ लागतो पण मिळतो नक्की. आणखीन एक महत्त्वाचं, जर वकील योग्य मार्गदर्शन करत नसेल किंवा फसवणूक होत असेल तर ताबडतोब जिल्हा वकील संघटनेशी संपर्क करा किंवा फुकट कायदेशीर मदतीसाठी District Legal Services Authority D L S A या वेबसाईटला अर्ज करा. गंभीर तक्रारी असल्यास पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवा. कोर्टात केस चालू आहे म्हणून नाराज होऊ नका. तुम्ही सत्यावर आहात ना, मग विश्वास ठेवा. आज नाही तर उद्या न्याय तुमचाच होईल. फक्त थोडा धीर धरायचा, थोडी चिकाटी ठेवायची आणि आपली ऊर्जा फुकट वाया न घालवता पुढे चालत राहायचं. तुमचीही अशी काही कोर्ट केस सुरू असेल तर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. मी तुमच्यासाठी अजून सोप्या भाषेत मार्गदर्शन घेऊन येईन. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धीर ठेवा, हसत राहा आणि सत्यावर विश्वास ठेवा.